धडा सहावा, उर्वरित भाग. मोगली लष्कराची माघार, संताजीचा रुसवा. मोठ्या शिकस्तीने वांदिवॉशहून आणलेली अन्नधान्याची सामग्री लगेच संपून गेली. मोगल सैनिक व जनावरे उपासमारीने मरू लागली. मोगली लष्कराची मोठी दयनीय अवस्था झाली होती. मद्रासकर इंग्रज वखारवाले आपल्या डायरीत नमूद करतात, जुल्फिकार खान व असद खान यांच्यावर मराठ्यांनी अशी आपत्ती आणली आहे की त्यांना अन्नधान्याची व सैन्याची कुमक तातडीने मिळाली नाही तर त्यांना जिंजीचा वेढा उठवावा लागेल आणि या भागातून आपले सैन्य काढून घ्यावे लागेल. तथापि आता त्यांना तसे करणेही शक्य होईल की नाही याबद्दल शंका वाटते. कारण मराठ्यांच्या सैन्यात नव्याने सैन्यभरती झाल्याने त्यांची लष्करी ताकद इतकी वाढली आहे की मोगली सैन्य मराठ्यांच्या तडाख्यातून सुटेल असे वाटत नाही. मद्रासकर इंग्रज म्हणतात त्याप्रमाणे खरोखरच जिंजीपुढील मोगली लष्कराची आता धडगत नव्हती. मोगली लष्कर अशा संकटात सापडले होते की जुल्फिकार खानास राजाराम महाराजांकडे तहाची याचना करण्याशिवाय काही गत्यंतरच उरले नव्हते. शेवटी आपणास आपल्या लष्करासह वांदिवॉशला सुखरूप माघार घेऊ द्यावी अशी विनंती त्याने जिंजीमधील राजाराम महाराजांकडे धाडली. संताजी जिंजीत नव्हता. तो आल्यावर खानाच्या विनंतीचा विचार करावा असे राजाराम महाराजांनी ठरवले. पण लवकरच त्यांनी तो विचार बदलला आणि खानाच्या विनंतीचा स्वीकार करून त्यास वांदिवॉशपर्यंत माघार घेण्याची त्यांनी परवानगी दिली. खानाने राजाराम महाराजांना नजराणा म्हणून 1 लाख रुपयांचे सोने नाणे आणि 60,000 पागोड्यांचे जड जवाहीर पाठविले. परत भेट म्हणून महाराजांनीही 15,000 पागोड्यांचे जड जवाहिरे, एक हत्ती, दोन घोडे, वाहतुकीसाठी उंट व बैल पाठविले. दरम्यान संताजी आपल्या फौजेसह जिंजीत येऊन पोहोचला. संताजी हाडाचा शिपाई गडी होता. मोगली लष्कर असे विकलांग झाले असता त्यास जबरदस्त तडाखा देऊन ते नष्ट करण्याचा अथवा लष्कराच्या सुरक्षित माघारीच्या मोबदल्यात शहाजादा कामबक्षास ओलीस ठेवून घेण्याचा सल्ला त्याने राजाराम महाराजांना दिला. पण महाराजांनी संताजीच्या सल्ल्याचा स्वीकार न करता खानाशी नुकताच केलेला मैत्रीचा करार पाळण्याचे ठरविले. परिणामी संताजीस वाटले की राजाने आपला सल्ला मानला नाही संताजीस असेही वाटले असावे की मोगलांना सपाटून मार देऊन त्यांना दाती तृण धरावयास आम्ही लावले, तेव्हा मोगलाशी करार करताना आमच्या सल्ल्याचा मान राखला गेला पाहिजे. आणखी एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, ती म्हणजे धनाजी जाधव यावेळी जिंजीमध्ये होता तेव्हा राजाने धनाजीच्या सल्ल्याने खानाशी करार केला असावा व आपणास मात्र डावलले असेही संताजीस वाटले असावे. परिणामी हा आपला अपमान आहे असे समजून संताजी जिंजीच्या दरबारातून रुसून बाहेर पडला आणि जिंजीच्याच आसमंतात छावणी करून राहिला. लष्करीदृष्ट्या विचार करता संताजीचा पहिला सल्ला योग्य होता. मोगल साम्राज्याचा वजीर असद खान, सेनापती जुल्फिकार खान आणि खुद्द शहाजादा कामबख्श असे तीन नामांकित उमराव त्यांच्या फौजेसह मराठ्यांनी कर्नाटकात बुडविले असते तर तो मराठ्यांचा फार मोठा लष्करी विजय मानला गेला असता. एवढेच नव्हे तर या विजयाने मोगलांचा दक्षिणेतील प्रतिष्ठेला जबरदस्त धक्का बसला असता. संताजीचा दुसरा सल्लाही राजनैतिक डावपेचाचाच आणि म्हणून अत्यंत मोलाचा होता. पण हे दोन्हीही सल्ले राजाराम महाराजांनी स्वीकारले नाहीत. याचे महत्त्वाचे कारण म्हणजे राजाराम महाराज आणि जुल्फिकार खान या दोघांचे अंतस्थ राजकारण यापूर्वीच शिजले होते. एकाच्या बिकट अवस्थेचा दुसऱ्याने फायदा न घेता वेढ्याचे नाटक चालू ठेवायचे हे ते राजकारण होते. या राजकारणामुळेच जेव्हा राजाराम महाराजांची जिंजीमध्ये बिकट अवस्था निर्माण झाली होती तेव्हा जिंजीवर हल्ला करण्यात जुल्फिकार खानाने अंगचोरपणा केला होता. डिसेंबर 1691मध्ये म्हणजे आदल्याच वर्षी खानास असद खान व कामबख्श ससैन्य येऊन मिळाले तेव्हा जिंजीपुढील मोगली लष्कराची ताकद एवढी वाढली होती की खानाने मनात आणले असते तर त्याने जोरदार हल्ला करून जिंजी सहजासहजी काबीज केली असती. पण त्याने तसे केले नाही. खानाच्या या उपकाराची परतफेड राजाराम महाराजांनी त्याच्या वांदिवशपर्यंत सुखरूप परत जाऊ देण्यात केली. आणखी असे की जिंजीपुढील मोगली लष्कर संताजीच्या सल्ल्याप्रमाणे पूर्ण गारद केले असते तर मोगलांशी चालू असलेला मराठ्यांचा लष्करी संघर्ष पूर्ण संपणार होता असे नाही. कारण जिंजी जिंकून घेण्यासाठी तेवढीच मोठी फौज आणखी एखाद्या नामांकित सेनानीच्या आधिपत्याखाली बादशहाने कर्नाटकात पाठवली असती आणि या नव्या सेनेशी राजाराम महाराजांचे राजकारण जमलेच असते असे नाही. पुढे जिंजीचा वेढा ट्रॉयच्या वेढ्याप्रमाणे कित्येक वर्ष चालला. कधी मोगलांचे तर कधी मराठ्यांचे पारडे जड होत गेले. पण राजाराम महाराजांच्या या राजनीतीमुळे मराठ्यांचा कार्यनाश झाला नाही. शेवटी सन 1697 साली जिंजी आता कोणत्याही परिस्थितीत घेतलीच पाहिजे अशी निकड जेव्हा खानास लागली तेव्हाही त्याने जिंजी घेण्यापूर्वी राजाराम महाराज व त्यांचा काबिला यांना सुखरूप निघून जाण्याची संधी दिली. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घेतली पाहिजे.
आता संताजीच्या शहाजादा कामबख्श ओलीस ठेवण्याच्या सल्ल्याचा विचार करू. वास्तविक मराठे जर शहाजादा कामबक्षास ओलीस ठेवून घेण्यास यशस्वी झाले असते तर तो त्यांचा फार मोठा राजनैतिक विजय ठरला असता. पण हाही सल्ला राजाराम महाराजांनी स्वीकारला नाही. कारण शहाजाद्यास ओलीस ठेवणे ही वरवर दिसते एवढी सोपी गोष्ट नव्हती. असद खान व जुल्फिकार खान हे दोघेही या गोष्टीस तयार झाले नसते. केवळ आपल्या सुरक्षिततेसाठी शहाजाद्यास ओलीस ठेवण्याचे धाडस उभय खान करणे शक्य नव्हते. त्यांनी जर तसे केले असते तर त्यांची पदेच नव्हे तर प्राणही बादशहाने हिरावून घेतले असते. तेव्हा हा सल्ला दिसायला फार मोलाचा वाटला तरी त्याप्रमाणे प्रत्यक्ष घडणे अवघड होते. विशेषतः खानाशी राजाराम महाराजांचा जो गुप्त करार झाला होता त्या पार्श्वभूमीवर खानास अडचणीत आणणारे कोणतेही कृत्य राजाराम महाराजांकडून घडणे शक्य नव्हते. या संदर्भात पुढे घडून आलेली एक घटना अभ्यास करण्यासारखी आहे. सन 1697 साली जेव्हा काहीही करून जिंजी हस्तगत करावयास हवी अशी परिस्थिती निर्माण झाली तेव्हा खानाने राजाराम महाराजांकडे तसा निरोप पाठविला. पण किल्ला सोडून महाराष्ट्रात निघून जाण्यासाठी महाराजांना तयारीसाठी काही अवधी हवा होता. असा अवधी मिळावा म्हणून महाराजांनी आपला प्राणप्रिय पुत्र राजा कर्ण यास मराठा मुत्सद्यांबरोबर खानाच्या छावणीत वाटाघाटीसाठी पाठविले. या वाटाघाटी अयशस्वी झाल्या. राजा कर्ण सुखरूपपणे जिंजीत परत आला. वास्तविक यावेळी खानाने राजा कर्णास कैद करून ओलीस ठेवले असते तर बादशहाने त्यास दोष न देता उलट त्याचा गौरवच केला असता. पण त्याने तसे केले नाही, कारण त्यास पूर्वीच्या राजकारणाचे संदर्भ होते हे उघड होते. तेव्हा संताजीचा सल्ला लष्करीदृष्ट्या योग्य असला तरी राजकीय व राजनैतिकदृष्ट्या तो व्यवहार्य नव्हता. राज्यकर्त्यास प्राप्त परिस्थितीचा केवळ लष्करीदृष्ट्या विचार करून भागत नाही, तर त्या परिस्थितीच्या अन्य बाजूही विचारात घ्याव्या लागतात. राजाराम महाराजांनी नेमके हेच केले. असा निर्णय घेण्याचा छत्रपतींस पूर्ण अधिकार आहे हे संताजी विसरला. रणांगणावरील विजयाने सेनापतीच्या पदास आणि शब्दास अधिक महत्त्व प्राप्त होते हे खरे, पण त्याचा असा अर्थ नव्हे की त्याचा प्रत्येक सल्ला राजाने मानला पाहिजे. संताजी हा पराक्रमी होता हे जसे खरे तसे तो छत्रपतींचा सेवकही होता हे तितकेच खरे होते. संताजी नेमके हेच विसरला. हे केवळ त्याचेच नव्हे तर मराठी राज्याचे दुर्दैव होते. 22 जानेवारी 1693 रोजी हुकमाची वाट न पाहता जिंजीपुढील मोगली लष्करातील तोफखान्याच्या सैनिकांनी प्रथम तळ सोडला. त्यानंतर मात्र तळावरील सर्व लष्कर वांदिवॉशची वाट चालू लागले. पोटात अन्न नाही, सामानसुमानासाठी जनावरे नाहीत आणि मराठ्यांच्या हल्ल्याची सतत भीती अशा अवस्थेत मोगल लष्कर कसेबसे वांदिवॉशला जाऊन पोहोचले.
मागे तळावर बरीच साधनसामग्री मोगलांना सोडून यावी लागली. मराठ्यांनी ती लुटून नेली. संताजीचा कासिमखानावर विजय. जिंजीपुढे मोगली लष्कराची दाणादाण उडाल्याची बातमी बादशाही छावणीत जाऊन पोहोचलीच होती. तेव्हा आपल्या या लष्करास वाचविण्यासाठी मुबलक साधनसामग्री देऊन बादशहाने आपल्या कासिमखान नावाच्या नामांकित सरदारास जिंजीकडे धाडले होते. अलीमर्दान खान हा मराठ्यांचा कैदी झाला होता. त्याच्या जागी आता कासिम खानाची नेमणूक बादशहाने केली होती. खान साधनसामग्री घेऊन जिंजीकडे येत असल्याची वार्ता संताजीस न समजता राहिली नाही. अलीमर्दान खानाप्रमाणे या कासिम खानासही धडा शिकविण्याचे त्याने ठरविले. कांचीपुरमपासून पूर्वेस 20 मैलांवर असणाऱ्या कावेरीपाक या ठिकाणी कासिम खानावर संताजीने अचानक हल्ला चढविला. अल्पावकाशातच खानाच्या फौजेचा धुव्वा उडाला. रणमैदानातून पलायन करून खानाने आपला जीव व थोडीबहुत साधनसामग्री वाचविली आणि आपल्या सहकाऱ्यांनिशी कांचीपुरम गाठले. तेथे त्याने काही देवळांचा आश्रय घेतला. दरम्यान जुल्फिकार खान आपल्या फौजेसह तेथे येऊन पोहोचला. कासिम खानावरील संताजीच्या संभाव्य हल्ल्याची त्यास पूर्वकल्पना असावी. संताजी कासिम खानावर हल्ला करून त्यास पेचात आणणार हा अंदाज अनुभवी व चाणाक्ष जुल्फिकार खानाने केला असावा. म्हणूनच तो कासिम खानाच्या मदतीस ऐनवेळी जाऊन पोहोचला. भीमसेन सक्सेना लिहितो, कासिम खान कावेरी पाकला पोहोचताच संताजी हा त्याच्यावर तुटून पडला. कांचीच्या जवळ युद्ध झाले. कासिम खानावर मोठा बिकट प्रसंग ओढावला. कासिम खानाने कांचीच्या देवळात आश्रय घेतला म्हणून बरे झाले, नाही तर तो कैद झाल्याशिवाय राहिला नसता. जुल्फिकार खानाने शहाजादा कामबख्श यास वांदिवॉशला किल्ल्यात सुरक्षित ठेवले. नंतर तो कासिम खानच्या मदतीस पोहोचला आणि त्याने बंजाऱ्यांच्या रसदीबरोबर सुरक्षितपणे वांदिवॉशला आणले. संताजी छत्रपतींवर रुसला असला तरी तो या काळात स्वस्थ बसलेला नव्हता. शत्रूशी त्याचा संघर्ष चालूच होता. संताजीच्या रुसव्यात असल्याने कासिम खानावर चालून जाण्याचा हुकूम राजाराम महाराजांनी त्याच्याकडे धाडला नसणार हे उघड आहे. अशावेळी संताजीने आपणाहून कासिम खानावर चालून जाऊन त्यास पराभूत केले व रणांगणावरून पळवून लावले. संताजीच्या व्यक्तिमत्वाचा हा एक विशेष फार महत्त्वाचा मानला पाहिजे.
धडा सातवा. संताजीच्या गनिमी काव्याच्या लढाया आणि मराठ्यांचे यादवी राजकारण. मराठे यशाच्या शिखरावर. सन 1692च्या अखेरीस जिंजीसमोरच्या मोगली लष्करावर संताजी व धनाजी यांनी मोठमोठे विजय प्राप्त केल्यामुळे कर्नाटकातील मराठ्यांचे नीतिधैर्य खूप उंचावले होते, तर तेवढ्याच प्रमाणात ते मोगलांचे खच्ची झाले होते. मोगली लष्कराच्या दयनीय अवस्थेत जुल्फिकार खान व कामबख्श या बड्यांच्या हेव्यादाव्याने भरच पडली होती. असद खान व जुल्फिकार खान या पितापुत्रांनी कामबक्षास कैद केल्याने मोगली लष्करातील गोंधळाचा कहर झाला होता. पण या सर्व अडचणींवर जुल्फिकार खानाने मात केली. जिंजीच्या किल्ल्यात असणाऱ्या मराठ्यांच्या राजाबरोबर करार करून खानाने मोगली लष्कराची जिंजीपुढून कशीबशी सुटका करून घेतली आणि वांदिवॉशपर्यंत सुखरूप माघार घेण्यात तो यशस्वी झाला. मराठे यावेळी यशाच्या शिखरावर होते. राजाराम महाराजांनी जिंजीहून जाहीरनामाच काढला होता की गोवळकोंडा कर्नाटक त्यांचा झाला असून केशव रामण्णा हा मराठ्यांतर्फे त्यावर सुभेदार म्हणून नियुक्त केला आहे. तसेच या सुभेदारास गोवळकोंडा कर्नाटकातील सर्व प्रदेश ताब्यात घेण्याचा आदेश देण्यात आला आहे. राजाराम महाराज व संताजी त्रिचन्नापल्ली मोहिमेवर. जिंजीच्या वेढ्यात राजाराम महाराजांना तंजावरचे राजे व्यंकोजीपुत्र शहाजी महाराज यांचे मोठे साहाय्य होत होते. कठीण प्रसंगी शहाजी महाराजांनी जिंजीकडे द्रव्य आणि लष्कर यांची मदत पाठविली होती. ही गोष्ट मोगलांच्या नजरेतून सुटली नव्हती. मोगलांचे असे शत्रुत्व स्वीकारूनही शहाजी महाराजांनी आपल्या राजबंधूप्रत असणारे कर्तव्य पार पाडले होते. त्यांचे उतराई होण्यासाठी राजाराम महाराजांनी त्रिचनापल्लीची मोहीम हाती घेतली. त्रिचन्नापल्लीचा नायक हा शहाजी महाराजांचा शत्रू होता. जिंजीच्या वेढ्यात मोगलांना त्याने मदत केली होती. आता जिंजीपुढे मोगली लष्कराचा जबर पराभव झाल्याने कर्नाटकातील परिस्थिती बदलली होती. अशा परिस्थितीत त्रिचन्नापल्लीच्या नायकास धडा शिकवण्याचे राजाराम महाराजांनी ठरविले. आणि त्याप्रमाणे आपला सेनापती संताजी घोरपडे याची मोहीम त्यांनी नायकावर पाठवली. संताजीने कूच करून त्रिचन्नापल्लीस वेढा दिला. हा वेढा चालू असतानाच राजाराम महाराज जिंजीतून बाहेर पडून संताजीस येऊन मिळाले. मराठ्यांच्या लष्करी सामर्थ्यासमोर नायक फार काळ तग धरू शकला नाही. त्याने शरणागतीची बोलणी लावली आणि त्याप्रमाणे 23 एप्रिल 1693 मध्ये मराठ्यांचा नायकाशी तह झाला.
त्रिचन्नापल्लीहून पूर्वेस अवघ्या 32 मैलांवर तंजावर आहे. तंजावरच्या या शत्रूचे मर्दन करून राजाराम महाराज आपल्या बंधूच्या भेटीस तंजावर नगरीस गेले. संताजी बहुधा जिंजीकडे परतला असावा. दरम्यान मराठ्यांच्या गोटात एक दुर्दैवी घटना घडून आली. मराठ्यांचा पराक्रमी सेनानी आणि संताजीचा बंधू बहिर्जी उर्फ हिंदूराव घोरपडे याने राजाराम महाराजांविरुद्ध बंडखोरी केली. बहिर्जी घोरपड्यांची बंडखोरी. जिंजीपुढील मोगली लष्करावर मराठ्यांनी मिळवलेल्या प्रचंड विजयामुळे कर्नाटकात मराठ्यांची राजकीय व लष्करी प्रतिष्ठा शिगेला पोहोचली असतानाच मराठा दरबारात कलीचा संसार व्हावा, हे मोठे दुर्दैव होते. राजाराम महाराज संताजीसह त्रिचन्नापल्लीच्या मोहिमेवर असताना मागे बहिर्जी घोरपडे व याचप्पा नाईक या दोघांनी राजाराम महाराजांविरुद्ध बंडखोरी केली. सन 1690 साली मोगली फौजा कर्नाटकातील प्रदेशांचा कब्जा घेण्यासाठी जेव्हा पुढे सरसावल्या होत्या, तेव्हा हा नायक हिंदू धर्माच्या संरक्षणाच्या नावाखाली मराठ्यांनी उभारलेल्या आघाडीस येऊन मिळाला होता. तेव्हापासून तो मराठ्यांच्या बाजूनेच कर्नाटकात मोगलांशी लढत होता. आता तो बहिर्जीस सामील झाला होता. बहिर्जी आणि याचप्पा यांच्या बंडखोरीची माहिती आपणास जेधे शकावलीतून मिळते. जेधे शकावली म्हणते, फाल्गुन मासी बहिर्जी घोरपडा व याचप्पा नायक राजारामावरी यागी होऊन गेले. ते याचप्पा नायक सातगड घेतले आणि तेथेच राहिले. बहिर्जी व याचप्पा नाईक यांनी राजाराम महाराजांविरुद्ध बंडखोरी का केली याविषयी काहीही माहिती मिळत नाही. विशेष म्हणजे संताजी हा या बंडखोरीत सामील झालेला नाही. त्याच्या अनुपस्थितीत ही बंडखोरी झालेली आहे. संताजी सेनापती पदावरून दूर. नुकतेच संताजीच्या रुसव्याचे प्रकरण घडून आले होते हे आपण पाहिले. खुद्द राजाराम महाराजांनी भेट घेऊन त्याची समजूत घातली होती. कोणत्या परिस्थितीत कोणत्या उद्देशांनी आपण जुल्फिकारखानाशी करार करून त्यास सुरक्षित माघार घेऊ दिली याची जाणीवही महाराजांनी त्यास करून दिली होती. आपणास महाराजांचे म्हणणे सर्व पटले असे संताजीने वरवर दाखविले असले तरी तो पूर्ण समाधानी नव्हता. नाराज असावा असे दिसते. कारण त्रिचन्नापल्लीच्या मोहिमेवरून परतताच त्याच्या मनात पुन्हा चलबिचल सुरू झाली.
तंजावर भेटीनंतर राजाराम महाराज जिंजीस परतल्यानंतर त्यांच्याशी संताजीचा बहिर्जीच्या बंडखोरीबद्दल वादही झाला असणे शक्य आहे. आपणास पुढे जे दिसते ते असे की संताजीही राजाराम महाराजांना सोडून जिंजीबाहेर पडला आणि त्याने सरळ महाराष्ट्राचा रस्ता धरला. जेधे शकावली सांगते, वैशाख मासी संताजी घोरपडे राजारामासीही बिघाड करून देशास गेले. त्यावरी धनाजीस नामजाद केले. राजाराम महाराजांनी तत्काळ संताजीस सेनापतिपदावरून दूर करून त्या जागी धनाजी जाधवास नेमले. तत्कालीन साधनांमधून आपणास फक्त घटनांचा सांगाडा हाती येतो. या घटना का व कशा घडल्या याविषयी तर्कबुद्धीशिवाय दुसरा आधार नाही. असे वाटते की संताजी, बहिर्जी, याचप्पा नाईक या राजाराम महाराजांच्या दरबारातील सेनानींना सतत वाटत असले पाहिजे की आपला पराक्रम धनाजी जाधवाहून मोठा असूनही दरबारात धनाजीच्या शब्दास जी किंमत आहे ती आपल्या शब्दास नाही. दुसऱ्या शब्दात राजाराम महाराज धनाजीचे पक्षपाती आहेत. परिणामी याची परिणती संताजीच्या रुसव्यात अथवा बहिर्जींच्या बंडव्यात झालेली दिसते. पण या ठिकाणी एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, ती म्हणजे राजाराम महाराजांशी बखेडा करून जिंजीबाहेर पडल्यावर संताजी हा आपल्या बंडखोर बंधूस न मिळता तडक महाराष्ट्रात आलेला आहे. मागे कर्नाटकात बहिर्जी व त्याचा सहकारी याचप्पा हे ससैन्य जिंजीच्या परिसरात वावरत राहिले. राजाराम महाराजांनी लवकरच या बंडखोरांचे पारिपत्य करण्यासाठी एक मोहीम काढली. खुद्द महाराजांनी या बंडखोरांशी वेलोर जवळ लढाई दिली. जेधे शकावली सांगते, ज्येष्ठ मासी याचप नायक बहिर्जी वेळुरा जवळ होते. तेथे राजारामे जाऊन त्यासी झगडा केला. या लढाईचा निकाल काय लागला हे जेधे शकावली सांगत नाही. बहुधा बहिर्जी व याचप्पा यांचा पराभव झालेला असावा. लवकरच याचप्पाने बहिर्जींची संगत सोडून दिली व तो जुल्फिकारखानास जाऊन मिळाला. मोगलांकडून त्यास 6,000ची मनसब व 3 लाख होणांची जहागीर मिळाली. पुढे बहिर्जीसही छत्रपतींविरुद्ध केलेल्या बंडखोरीचा पश्चात्ताप झालेला दिसतो. कारण फेब्रुवारी मार्च 1694मध्ये म्हणजे 6-7 महिन्यांनी खुद्द राजाराम महाराजांनी बहिर्जीचे समाधान करून त्यास हुजूर आणिले आणि मोगलांनी तंजावरवर स्वारी केली होती म्हणून त्यास सैन्य देऊन तंजावरच्या मदतीस पाठविले अशी माहिती जेधे शकावली देते.